मेट्रोत बसल्यानंतर असं वाटलं की आपण यार भारतात नाही तर आज कुठं पाश्चात्य देशाची सा- म्हणजे अं, बाहेरच्या देशात कुठेतरी फिरतोय.
आता आम्ही काळबादेवीला चाललेलो आहे. पहिलं आम्हाला दादर सेंट्रलवरून विटीला जायला लागायचं किंवा दादरवरून चर्चगेटला जायला लागायचं. त्याच्यामधला मार्ग आता जो हा मेट्रो झालेली आहे, त्यामुळे उत्तम प्रवास वाटतो इथे.
सगळ्या मुंबईकरांसाठी ही चांगली गोष्ट आहे की त्यांचा प्रवास सुखाचा होण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Thank you M M R C L and state government. हा प्रकल्प म्हणजे अ, आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. म्हणजे जसे आपण फॉरेन कंट्रीजमध्ये, जसं सिंगापूरमध्ये वगैरे बघतो कशी चांगली चांगली मेट्रो असतात, त्याच त्याच दर्जाचा आहे हा प्रकल्प.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई मेट्रो तीनचं काल उद्घाटन झालं. शेवटच्या टप्प्याचं मेट्रो तीनच्या दोन ब आचार्य अत्रे चौक ते कफ परेड अशा या टप्प्याचं काल लोकार्पण झालं. या लोकार्पणानंतर आरे कॉलनी ते सी ते कफ परेड अशी पूर्ण क्षमतेने मुंबई मेट्रो तीन ही भारतातील पहिली सर्वाधिक लांबीची भूमिगत मेट्रो मुंबईकरांसाठी पूर्ण क्षमतेने खुली झालेली आहे. आज या मेट्रोचा या मेट्रोने प्रवास करण्याचा मुंबईकरांचा पहिला दिवस आहे. हा प्रवास नेमका मुंबईकरांना कसा वाटतो आहे जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच. आपल्यासोबत अनिरुद्ध कानेकर आहेत, दैनंदिन प्रवासी आहेत. आज पहिल्यांदाच ते त्यांनी त्यांचा पूर्ण प्रवास जो आहे तो मेट्रोने करण्याचा निर्णय घेतला. त्यांचा अनुभव कसा होता नेमका जाणून घेऊयात.
माझं नाव अनिरुद्ध काणेकर आणि प्रोफेशनने मी एक बिझनेस पर्सन.
अच्छा, काय नेमका बिझनेस आहे?
केटरिंगचा व्यवसाय.
अच्छा, रोज किती प्रवास करावा लागतो तुम्हाला?
रोज भरपूर, अ, जवळपास एक दोन तीन तास तर प्रवास करायला लागतो.
अच्छा, सो आज तुम्ही मुंबई मेट्रो तीन ने प्रवास करण्याचा निर्णय घेतला. कसं नियोजन होतं सकाळपासून तुमच्या प्रवासात?
सकाळी एक अ, व्यवस्थित होतं. सकाळी अ, सातची मेट्रो पकडली. अ, थेट दादरला राहतो मी. दादरवरनं सिप्सला गेलो. सिप्सवरनं एक अ, एक वाजता परत बी के सीला आलो. आता बी के सीवरनं विधान भवनला जातोय. विधान भवनवरनं परत मग मी दादरला जाणार, जिकडे मी राहतो तिकडे एक मीटिंग करणार आणि मग बी के सीला जाणार आणि मग तिकडे माझी शेवटची मीटिंग असणार दिवसाची.
म्हणजे पूर्वी जर तुम्ही दोन मीटिंग करत असाल दिवसभरामध्ये तर आजचा अनुभव कसा होता?
आज जवळपास मी अ, चार मीटिंग करू शकतो या प्रवासामुळे.
अच्छा, सो स्टेट गव्हर्नमेंट आणि एम एम आर सी एलने हा प्रकल्प उभारलेला आहे, तर या प्रकल्पाची संपूर्ण प्रक्रिया सगळे मुंबईकर जाणतातच. सो तुम्हाला कसं वाटतंय की एवढा जागतिक दर्जाचा प्रकल्प आपल्या मुंबईत उभारण्यात आलेला आहे आणि त्यांना जर एक thanks म्हणायचं असेल तर त्याच्यासाठी तुमचे शब्द काय असतील?
हा Thank you M M R C L and state government. हा प्रकल्प म्हणजे अ, आंतरराष्ट्रीय दर्जाचा आहे. म्हणजे जसे आपण फॉरेन कंट्रीजमध्ये, जसं सिंगापूरमध्ये वगैरे बघतो कशी चांगली चांगली मेट्रो असतात, त्याच त्याच दर्जाचा आहे हा प्रकल्प.
आपल्यासोबत दादर सिद्धिविनायक येथे स्थायिक असणारे एक काका काकी आहेत. ते चाललेत आता काळबा देवीला. सिद्धिविनायक स्थानकावरून ते चढलेले आहेत. त्यांचा प्रवासाचा अनुभव नेमका कसा आहे जाणून घेऊयात त्यांच्याकडूनच. काकी, तुमचं नाव सांगा.
माझं नाव कमलाकर डिचवलकर. आम्ही सिद्धिविनायकचे ते दादरलाच राहतो. आता आम्ही काळबादेवीला चाललेलो आहे. पहिलं आम्हाला दादर सेंट्रलवरून विटीला जायला लागायचं किंवा दादरवरून चर्चगेटला जायला लागायचं. त्याच्यामधला मार्ग आता जो हा मेट्रो झालेली आहे, त्यामुळे उत्तम प्रवास वाटतो इथे.
अच्छा, घरापासून किती अंतरावर आहे मेट्रो स्टेशन?
घरापासून पाच मिनिटावरतीच आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही बऱ्याच काळापासून वाट बघत असाल ही मेट्रो सुरू होण्यासाठी.
हां,
सो आता सुरू झालेली आहे तर आता कसं वाटतंय आणि एकंदरीत सर्व मुंबईकरांना काय सांगाल?
नक्कीच आम्हाला फार बरं वाटतं. आम्ही आज आम्ही कधी चालू होते आणि कधी जातो असंच झालेलं. तर असं आज आमचा प पहिलाच दिवस आज चालू झाला. आम्ही पहिल्याच दिवशी चाललेलो आहे. आता काळबादेवीला मार्केटिंगला चाललेलो आहे. पहिले आम्हाला तिकडनं चर्चगेटवरून जायला लागायचं किंवा तिकडं वि विटी आपलं मध्य रेल्वेवरून.
काकी, तुम्ही सांगितलं की पूर्वी तुम्हाला टॅक्सीनेही जावं लागायचं, तर टॅक्सीने किती खर्च यायचा जाण्याचा? महिला म्हटलं की खर्च प्राधान्याने असतो.
दोनशे अडीचशे रुपये यायचे.
आता किती रुपयाचं तिकीट काढलं?
चाळीस.
सो हे कसं वाटतंय?
बरं वाटतंय. आणि मग वेळ पण वाचतो ना येण्या जाण्याचा. त्यामुळे आम्हाला आता बरं आहे की आम्ही आता कधी पण जाऊ शकतो दोघ जण.
खरोखरच सुंदर प्रकल्प उभा केलेला आहे आणि प्रवाशांना त्याची निकड होती, तर ते आता पूर्ण झालेली आहे. तर मुंबईकर तर स्पिरिट आहेच, ते याचा लाभ घेतीलच. ते सर्वांनी घ्यावा ही मी विनंती करतो.
आपल्यासोबत आपल्या भारताची आणि मुंबईची शान असणाऱ्या जागतिक खेळाडू अंजली भागवत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की इतका मोठा प्रकल्प आज मुंबईकरांसाठी खुला झाला आहे, त्यांच्या भावना नेमक्या कशा आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार. मला खूपच आनंद होतोय. मी खूप एक्सायटेड आहे आणि मी खूप लकी समजते स्वतःला की ह्याचं inauguration Mahalakshmi metro station H D F C लाईफनी जे केलेलं आहे त्याच्यासाठी मला निवडलं. महालक्ष्मी आपली मुंबईकरांची देवता आहे, दैवत आहे. तिच्या नावाने असणाऱ्या स्टेशनचं उद्घाटन मी केलं, याच्यासाठी मी खूप भाग्यशाली आहे आणि खूप आमच्यासाठी खूप खूप सोयीचं आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण मी माझ्या जेव्हा प्रॅक्टिसच्या काळामध्ये अंधेरीवरनं वरळीला येण्यासाठी मला अडीच अडीच तास लागायचे आणि मी खूप थकायचे आणि आमचं पूर्ण फोकस आमच्या ट्रेनिंगवर नसायचं, कारण एनर्जीच उरलेली नसायची. आत्ता ती सोय आपल्याकडे झालेली आहे. फास्टेस्ट रूट म्हणजे मेट्रो आपल्या इथे ॲक्वा लाईन ही सुरू झालेली आहे आणि ती अशा रूटवरची आहे जिथे आपली कॉलेजेस आहेत, कॉर्पोरेट्स आहेत, ऑफिसेस आहेत आणि खूप सारी ग्राउंड्स ह्या लाईनवर येतात. त्यामुळे सगळ्या प्रकारच्या लोकांसाठी म्हणजे ऑफिसला जाणारे लोक किंवा कॉलेज आणि शाळेला जाणारे स्टुडंट्स किंवा खेळाडू ज्यांना वेगवेगळ्या स्टेडियम्सवर जायचे त्यांच्यासाठी खूपच सोयीची अशी लाईन आहे. आम्ही जेव्हा बाहेर बाहेर जायचे कॉम्पिटिशनला, जपान म्हणा किंवा युरोप म्हणा, लंडन म्हणा, तिथे आम्ही या मेट्रोनी खूप प्रवास केलेला होता आणि तेव्हा माझ्या मनात यायचं की आपल्याकडे ह्याची खरी गरज आहे. आपल्याकडे इतकी लोकसंख्या आहे, स्पेस कमी आहे, वेळ कमी आहे, तर आपल्याकडे हे का नाही होत आहे? आणि आता हे स्वप्न खरंच साकारलेलं आहे. त्यामुळे ही खूप आनंदाची गोष्ट आहे सगळ्यांसाठी आणि खूप छान अशा इन हे इन्फ्रास्ट्रक्चर आहे. खूप अप टू डेट चांगल्या अपडेटेड टेक्नॉलॉजीनी सगळं बनवलेलं आहे. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण जगात आपण आता बघितलं तर इंडिया प्रत्येक क्षेत्रात, तुम्ही एज्युकेशन म्हणा, सायन्स म्हणा, स्पेस म्हणा, आर्ट, कल्चर सगळ्यामध्ये आपण प्रगती करतो आहेत आणि ह्या इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये पण आता आपण नंबर वन लवकरच होऊ ह्याचं हे छोटंसं उदाहरण आपल्या इकडे आता आपण दिलेलं आहे लोकांना. त्यामुळे मला खूप आनंद होतो आहे.
आपल्यासोबत एच डी एफ सी लाईफच्या C E O Vibha Padalkar madam आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊयात की आजचा हा क्षण त्यांच्यासाठी नेमका कसा आहे. Yes ma'am.
मला आज अ, खूपच असं भरून येत आहे, कारण अ, एकतर नाव महालक्ष्मी, अ, दुसरं म्हणजे आमच्या ऑफिसच्या अगदी जवळ, तिसरं म्हणजे आमचे खूप कस्टमर्स, एम्प्लॉईज सगळे ह्या स्टेशन चा खूप खूप उपयोग करून घेणार अ, आणि बाय अँड लार्ज बाकीचे मुंबईकर सुद्धा for them to come into the heart of हे जे हार्ट ऑफ मुंबई आहे आणि घरी अ, सुरक्षितपणे परत जायचं, चांगल्या स्थितीत तुम्ही ऑफिसला येता. खूपच छान झालेलं आहे हे स्टेशन. अ, तर खूपच आज अ, आनंद आणि अभिमान पण वाटतोय.
अ, मॅडम, एच डी एफ सी लाईफचं जसं नाव आहे क्षेत्रामध्ये, तसंच आता मुंबई मेट्रो तीन सुरू झालं. एक जागतिक दर्जाचा प्रकल्प आपल्या मुंबईत साकारण्यात आलेला आहे. याविषयी काय सांगाल?
मला असं वाटतं की जास्त आणि जास्त लोकांनी मेट्रो वा चा वापर करायला पाहिजे आणि अ, त्याच्यामध्ये आता H D F C life तुम्ही रोज बघाल तर इन्शुरन्स पण पाहिजे असं आपल्या मनात पाहिजे की मा मी जर का नसतो अ, किंवा मी जर का नसते तर माझे जे लाडके माझे परिवारची लोकं आहेत, मंडळी आहेत, are they fully protected हा विचार तरी यायला पाहिजे. आणि hopefully by the time you get off the station काही ना काहीतरी तुम्ही निर्णय करून काहीतरी अ, विमाचा विचार तरी कराल असं आम्हाला वाटतं. प्रगती, मूव्हमेंट, ग्रोथ ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या स्टेशन आणि H D F C life याच्यात खूपच साम्य आहे.
आता आपण आहोत सी एस एम टी स्थानक छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी. मध्य रेल्वेचं मुख्यालय आहे. ठाणे असेल, कल्याण असेल, कर्जत, डोंबिवली या भागातून लोकल trains ने मुंबईत कामासाठी येणारे प्रवासी तसेच पर्यटक मोठ्या संख्येने या परिसरात येत असतात. त्या सगळ्या प्रवासांना आता जर चर्चगेट आणि कफ परेड या भागात प्रवास करायचा असेल तर मेट्रो तीनने या ठिकाणी देखील स्टेशन दिलेलं आहे. एक चांगल्या पद्धतीची कनेक्टिव्हिटी दिलेली आहे. भुयारी मार्गातूनच तुम्ही थेट या भुयारी मेट्रोला जोडले गेलेले आहात. आता आपल्यासोबत एक काकी आहेत, त्या शिर्डीच्या आहेत, प्रॉपर मुंबई बघण्यासाठी आलेल्या आहेत. त्यांचा मुलगा मुंबईमध्ये शिक्षण घेत आहे, त्यासाठी त्या मुलाला भेटायला आल्या आणि आज पहिलाच दिवस मेट्रो सुरू झाल्याच्या बातम्या वाचल्या, त्यामुळे या मेट्रोचा प्रवासाचा अनुभव घेण्यासाठी ते आलेले आहेत. त्यांचा अनुभव नेमका कसा आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आले आहात?
माझं नाव शबनम शेख, ओम साईराम. मी शिर्डीवरून आलेले आहे आणि कालच आपल्या अ, भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मेट्रोचं ओपनिंग केलं आणि योगायोगाने आज मुलाला भेटायच्या निमित्ताने मी शिर्डीत शिर्डीतून मुंबईत आले आणि दुपारची वेळ माझ्याकडे खूप होती म्हणून मुलाला सांगितलं मी की आज आपण नवीन मेट्रोमध्ये बसू, नाही का. तर म्हणजे बसल्यानंतर खूप मला छान वाटलं की मुंबईत खूप गर्दी आहेच हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, पण मेट्रोत बसल्यानंतर असं वाटलं की आपण यार भारतात नाही तर आज कुठं पाश्चात्य देशाची सा- म्हणजे अं, बाहेरच्या देशात कुठेतरी फिरतोय. खूप छान. आपल्या अशीच अशीच प्रगती आपल्या भारताची जर झाली तर अं, कालांतराने म्हणजे येणाऱ्या पिढीला अं, काहीतरी अं, आपण काहीतरी करून ठेवलं याचं याची जाणीव होईल.
अ, तुम्ही यापूर्वीही आलेल्या असाल मुंबईमध्ये, त्यावेळेस नेमक्या कशा प्रवास करायच्यात?
यापूर्वी ज्यावेळेस मी मुंबईत आले त्यावेळेस दुपारच्या वेळेत तर गर्दी अजिबात नसायची लोकल ट्रेनला, पण संध्याकाळी सहा नंतर तर रात्री साडेनऊ पर्यंत भयानक गर्दी. म्हणजे आज ती गर्दी बघून असं वाटायचं की नको आपण टॅक्सी करून जाऊ, पण आज असं वाटलं की इथून पुढचा प्रवास मेट्रो आणि ट्रेननीच करायचा. मुंबईत आल्यानंतर खूप छान वाटलं मला.
Thank you so much. तुम्ही असंच नेहमी मुंबईला भेट दे- देत राहो आणि तुमचा प्रवास असाच सुकर होत राहो. अ, यांचा प्रवास अनुभव अतिशय सुंदर होता. यापूर्वी आपण इतरही प्रवाशांशी संवाद साधलेला आहे. आता आपण पुढे कफ परेडच्या दिशेने जाऊयात.
मेरा नाम शांतेश है, मैं अंधेरी से आया हूँ. मैं आते हुए रोड से आया, बट इस वक्त जाते हुए मेरे को अप्रॉक्सीमेटली ढाई घंटे, टू एंड हाफ आवर्स का टाइम लगता है. But I am sure that कि विद this metro मेरा टाइम बहुत बचेगा and it will be very convenient for me. Thanks a lot to Mumbai Metro for opening this metro.
आरे ते जे व्ही एल आर असा प्रवास करून आलेले आहेत हे सर. त्यांचा अनुभव कसा होता नेमका ते जाणून घेऊयात. सर, तुमचं नाव सांगा आणि आजच्या या प्रवासाचं नियोजन नेमकं का होतं किंवा कसं होतं?
माझं नाव गजानन नलगे.
मी कांदिवलीला राहतो आणि हा आजचा पहिला दिवस आहे J V L R Goregaon to Cuffe Parade. तर एक्सपिरियन्स घेण्यासाठी आज मी पहिल्यांदा मुंबईमध्ये पहिल्यांदा टनेल मेट्रो सुरू होते म्हणून पहिल्यांदा एक्सपिरियन्स घेण्यासाठी आलो आणि पूर्ण प्रवास केला. सुरुवात चांगली आहे मुंबईसाठी. मुंबईची डेव्हलपमेंट चांगली आहे, कारण कोस्टल रोड झाला आहे, अंडरग्राऊंड मेट्रो झाली आहे, पुन्हा अटल सेतू झालेला आहे आणि नवीन एअरपोर्टसुद्धा कमिशन झालं आहे. जुनं बघितलं तर टी टू टर्मिनलसुद्धा चांगलंच होतं, दोन हजार बारामध्ये कमिशन झालेलं आणि सी लिंक पण होता. तर मुंबईचं डिकंजेशन करण्याचा जो प्रयत्न आहे हा चांगला प्रयत्न आहे. म्हणजे सगळ्या मुंबईकरांसाठी ही चांगली गोष्ट आहे की त्यांचा प्रवास सुखाचा होण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि एक्सपिरियन्स टनेलमधून आपल्याकडे जनरली पाण्याचा प्रॉब्लेम असतो पावसाळ्यात, पण तो इकडे येणार नाही, कारण मेट्रोच्या एंट्रन्स गेटला हाईट जास्त ठेवल्यामुळे पाणी आत येणार नाही. त्यामुळे आणि आधीच्या दोन्ही railways कम्प्लिटली ओव्हरलोडेड होत्या. म्हणजे it was very, मला असं म्हणता येईल की ते फार डिफिकल्ट होतं लोकांना ट्रॅव्हल करणं. ते आता ह्याने लोड कमी होईल आणि लोकांसाठी मुंबई सुखकर होईल.
सर, तुम्ही किती वर्षांपासून मुंबईत आहात आणि एक जागतिक दर्जाचे प्रकल्प आज मुंबईत साकारत आहात, जसे तुम्ही वेगवेगळ्या प्रकल्पांची नावं घेतली. मागच्या दहा पंधरा वर्षांमध्ये बदललेली मुंबई तुमच्या नजरेतनं नेमकी कशी आहे?
नाही, मुंबई तर बदलते. म्हणजे अगदी सुरुवातीचं पहिलं हे म्हणायचं तर J N P T port होतं जे एटी फाईव्हमध्ये आलं. त्याच्यानंतर मुंबईमध्ये हायवेज आले, सगळे फ्लायओव्हर्स आले. मुंबई डेव्हलप होत आहे कंटिन्युअसली. पण जी रेल्वेची डेव्हलपमेंट हवी होती ती आत्ता झाली. म्हणजे दोन रेल्वे ज्या होत्या, सेंट्रल आणि वेस्टर्न राहील, त्याला एक अल्टरनेटिव्ह मेट्रो मिळाला आणि मेट्रोचं कंप्लीट जाळं आता मुंबईमध्ये होत आहे, ते पुढच्या आठ दहा वर्षामध्ये होईल. त्यामुळे मुंबई इंटरनॅशनल सिटी बनण्याच्या रस्त्यावरती आहे. बऱ्याचशा कंट्रीज मी ट्रॅव्हल केल्या आहेत, त्यामुळे बघतो आपले एअरपोर्टसुद्धा बेस्ट आहेत, म्हणजे वर्ल्डमध्ये बेस्ट आहेत कम्पेरेबल टू सिंगापूर वगैरे ना. त्यामुळे चांगली गोष्ट आहे मुंबईसाठी.
कोणत्या स्थानकावर तुम्हाला सगळ्या सर्वाधिक गर्दी बघायला मिळाली?
दादरकडे बऱ्यापैकी जरा गर्दी बघायला मिळाली, लोक चढले तिकडे आणि उतरणारे सुद्धा होते, आणि दुसरं म्हणजे अंधेरीकडे होते. त्यामुळे ही जी मेन स्टेशन्स आहेत तिकडे लोकांनी उतरण्याचा आणि चढण्याचा प्रयत्न केला आहे. कमी गर्दी मग आपण ग्रँट रोडपासून पुढे आलो की ती कमी होत जाते आणि तो आत्ताही बघायला मिळाला. मेन आता संध्याकाळी बघायला मिळेल जाताना. ॲक्च्युली लोक आजच्या पहिल्या दिवशी इकडे ट्रॅव्हल करताना काय गर्दी असणार आहे. मी सुद्धा संध्याकाळी सहा नंतर प्रवास करणार आहे, म्हणून मी दुवार दुपारचा टाईम निवडला आत्ता की दुपारची गर्दीत नसताना तुम्ही याल इकडे आणि संध्याकाळी तो एक्सपिरियन्स घेऊन जाल.
माझा स्वतःचा एक्सपिरियन्स ह्याच्याबद्दल असा आहे की मी ह्या प्रोजेक्टमध्ये इन्वॉल्ड आहे. आमची ह्या मेट्रो रेल्वेला कंप्लीट केबल जी पॉवर सप्लाय आहे ती अलॉंग the tunnel supply केलेली आहे फेल्प्स डॉज कंपनीकडून थ्रू अल्स्टॉम. आणि माझी जी कंपनी एनर्जीकॉन आहे ती असोसिएटेड आहे ह्या प्रोजेक्टबद्दल. त्यामुळे माझा एक पर्सनल इंटरेस्टही होता की हा एक्सपिरियन्स घेण्यामध्ये. गेले चार पाच वर्ष आम्ही याच्यामध्ये काम करतोय अलॉंग the tunnel, त्यामुळे it was a good feeling to experience the end journey.
Sir, म्हणजे तुम्ही अगदी एक महत्त्वाचा पॉवर सप्लायचा एक खूप महत्त्वाचा पार्ट तुम्ही ह्याच्यामध्ये आहात. आज प्रकल्प सुरू झालेला आहे आणि मुंबईकरांसाठी प्राईड असण्यासोबतच हा देशातील सर्वाधिक लांबीचा भूमिगत मार्ग आहे. असे प्रकल्प आपल्या राज्यासाठी का महत्त्वाचे आहेत किंवा याचं महत्त्व तुम्ही कसं बघता?
ह्याचं महत्त्व बेसिकली जसं इकॉनॉमी वाढते आणि लोकांचं काम वाढत आहे, म्हणजे लोक इकडून तिकडे जेव्हा प्रवास करतात, लोकसंख्या वाढलेली आहे, तर लोकांसाठी सुविधा निर्माण झाल्या तर ऑफकोर्स जास्त काम होईल आणि पॉप्युलेशनही वाढत असतं, इकॉनॉमी वाढत असते आणि त्याच्याबरोबर सुविधाही वाढल्या तर दळणवळण लोकांचं जीवन चांगलं होतं. हे जर झालं नाही तर हा जर प्रकल्प झाला नाही तर मुंबईच्या काय अवस्था असती. त्यामुळे ही प्रोग्रेस पॅरलल आहे, पॉप्युलेशन वाढणं, इकॉनॉमी वाढणं आणि बरोबर इन्फ्रास्ट्रक्चर वाढणं हे ओव्हर अ पिरियड होतच असते. आम्ही एकोणीसशे ऐंशीची मुंबईसुद्धा बघितली आहे जी फक्त बांद्रापर्यंत होती. नंतर ते वाशी आलं, नवी मुंबई आलं, विरार आलं आणि आता थर्ड एअरपोर्ट तयार होत आहे, तिकडेही आता नवीन मुंबई तयार होईल. त्यामुळे सिटी ग्रोथच होणार. मुंबई माझ्या मते फोर टाइम्स ग्रो झाली गेल्या पन्नास वर्षात कम्पेअर टू what it. आणि माझं शिक्षण मुंबईतलंच आहे, दादरमधलं आहे, त्यामुळे आम्ही लहानपणापासूनची ती मुंबई बघितलेली आहे आणि आताची मुंबई बघतोय गेल्या पन्नास वर्षात काय डेव्हलपमेंट झाली.
मुंबई जास्ती अपग्रेडेड वाटते किंवा फास्ट, भारतातलं एक फास्ट ग्रो होणारं राज्य आहे असं वाटतं?
मुंबई डेफिनेटली अपग्रेडेड आहे, कारण गेल्या दहा वर्षात स्काय स्क्रॅपर सुद्धा आले लँड, त्यामुळे ती इंटरनॅशनल लेवलला चालली आहे. म्हणजे इंटरनॅशनल फायनान्शियल सेंटर तर आहेच, लोक इकडे येतातच आहेत, त्यामुळे ती इंटरनॅशनल मॅपवरती पण ग्रो होते, डेफिनेटली ग्रो होते.
धन्यवाद सर आमच्याशी संवाद साधण्यासाठी. मुंबईची जशी लोकसंख्या वाढती आहे त्याच पद्धतीने त्याच दर्जाचे जागतिक दर्जाचे प्रकल्प हे आज मुंबईसाठी आवश्यक आहे. कुठल्याही राज्याची आर्थिक ग्रोथ होण्यासाठी त्या भागामध्ये चांगले दळणवळण साधने आणि चांगल्या दर्जाचे प्रकल्प असणं आवश्यक असते, जे सर्वसामान्य कर्मचाऱ्या वर्गा कर्मचारी वर्गाला, अधिकारी वर्गाला आणि प्रत्येक घरापासून कार्यालयापर्यंत जाणाऱ्या व्यक्तीला फायदेशीर असतील आणि सुखद असतील.
हा संपूर्ण प्रकल्प आरे ते आरे जे व्ही एल आर ते कफ परेड पर्यंतचा प्रवास आपण यापूर्वीही केलेला होता. आजचा हा प्रवाशांचा अनुभव नेमका कसा होता तो आपण आजच्या या व्हिडिओतून जाणून घेतलेला आहे. या विषयावरची तुमची मतं आणि तुम्ही काही असा प्रवास केलेला असेल, आजच्या दिवशी प्रवास केलेला असेल तर त्याविषयीची तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. महा एम टी बीच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा. अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.